तो कसोटीला उतरणारा कार्यकर्ता आहे आणि एवढ्या कमी वयात सुद्धा त्याच्याकडे समज म्हणजे अतिशय चांगली आहे. आणि ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं तिकीट त्याला मिळू शकतं याचाच अर्थ आहे की तो कसोटीमध्ये नक्कीच पास आहे.
हम्म. म्हणजे अर्धी लढाई तिथंच जिंकली.
तो अर्धी लढाई नक्की त्यांनी तिकडे जिंकलेली आहे. आणि
म्हणजे काका पुतणे हे महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच म्हणजे वादाचे आणि चर्चेचे विषय असतात. आपल्या सोलापूर शहरात देखील की तुमचे काका वेगळ्या पक्षातून शेजारच्याच मतदारसंघातून लढतायत आणि तुम्ही मध्यमधून लढतायत. घरात कधी या मुद्द्यावरून काय होतं का?
भाजपा कधी जातीवाद किंवा धर्मवाद करत नाही, परंतु समोर एम I am सारखा पक्ष येऊन ज्यावेळेस हे विष पेरण्याचं काम करतं. आता उदाहरण तर घ्यायचं म्हटलं तर साहेब, आपण संपूर्ण महाराष्ट्र ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्या छत्रपती संभाजी महाराजांना आराध्य दैवत मानतो, त्या औरंगाबादचं नाम, त्या पक्षाची विचारधारा आपण राष्ट्रहिताची किंवा सर्व धर्म समभावाची कशी म्हणू शकतो? ते त्याप्रमाणे वागतात. मग कुठेतरी आपण सजग राहिलं पाहिजे, म्हणून आम्ही फक्त लोकांना सजग करण्याचं काम करतो.
काम कर तर विकासाचं व्हिजन असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के लाडक्या बहीण योजनेचा फायदा सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात पण होईल आणि सोला शहर मध्यमध्ये तर चांगल्या प्रमाणात होईल. कारण जवळपास सोलापूर मध्य याच्यामध्ये एकशे चार झोपडपट्टी आहेत आणि तिथे खऱ्या अर्थानं ती गरज आहे की जी महिला आमदार आमचे तसेच अबाधित राहतील. एक आमदार आम्हाला म्हणजे अडचणीचा वाटतो, परंतु त्या ठिकाणी देवेंद्रसारखा प्लस आमदार कोठेसारखा या ठिकाणी ती भूमिका नक्कीच ते एक मायनसला एक प्लस करण्याची भूमिका होणार आहे.
<laughs>
आणि परत एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार देणारा सुद्धा जिल्हा छोटा.
नमस्कार, जय हो महाराष्ट्र. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना आणि राज्यातील पत्रकारांच्या वतीनं विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं जय हो महाराष्ट्र ही मोहीम सुरू करण्यात आली. आज सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एक हॉट पॉइंट आणि ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांनी सातत्यानं केलं, त्या मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र दादा कोठे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे राज्याचे कार्यकारिणी सदस्य, त्याचबरोबर रोजगार हमी महामंडळाचे सदस्य राज्याच्या शहाजीभाऊ पवार यांच्याशी बातचीत करण्यासाठी आज आपण सोलापुरात आलेलो आहोत.
देवेंद्र कोठे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर तब्बल चाळीस वर्ष सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात तात्या कोठे हे नाव लोकप्रिय तर होतच होतं, परंतु राजकारणातील एक प्रस्थ म्हणून त्यांच्याकडं पाहिलं गेलं. त्यांचे नातू म्हणून देवेंद्र कोठे यांच्या उमेदवारीकडं वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. त्यांची धडाडी, महापालिकेतील त्यांचं काम आणि हिंदुत्ववादावर त्यांनी गेल्या काही महिन्यात घेतलेली आक्रमक भूमिका यामुळं ते सतत चर्चेत राहिले. आणि शहाजीभाऊ पवारांसारखे नेते असतील किंवा जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या सहमतीनं ते आज भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून सोलापूर शहर मध्यची निवडणूक लढवत आहेत. मी देवेंद्रना विचारतो की ही निवडणूक आपण कुठल्या अँगलनं हाताळताय?
नमस्कार.
नमस्कार.
शहर मध्य विधानसभा निवडणूक निश्चितच विकासाच्या मुद्द्यावरती आपण काम करत आहोत, परंतु या ठिकाणी एम I am सारखा एक पक्ष निवडणूक लढवत आहे, त्यामुळं ही अत्यंत निवडणूक जनतेसाठी महत्त्वाची आहे आणि ही जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. विकासासोबत राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आम्ही ही निवडणूक हाताळत आहोत.
हम्म. हम्म. राष्ट्रीय किंवा हिंदुत्ववादाचं रक्षण या मुद्द्यावर तुम्ही सातत्यानं अनेकदा सभांमधून बोललेला आहात, परंतु मध्य सोलापूर शहर मध्य विभागाची रचना जी आहे विधानसभा मतदारसंघ, ती पाहता जातीय समीकरणं आणि तुम्ही घेतलेली आक्रमक भूमिका याला ते मतदार कसं स्वीकारतील?
मी जी वस्तुस्थिती आहे तेच सर यापूर्वी मांडलेलो आहे.
हम्म.
आणि एम I am हा एक जातीवादी पक्ष आहे, त्याचं समर्थन सोलापूरच नाही तर कुणीच त्या पक्षाचं समर्थन करू शकत नाही. मी फक्त लोकांना सजग करण्याचं काम केलेलं आहे. लोकांनी लोकांना त्या गोष्टी पटलेल्या आहेत, म्हणून लोकांनी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या विधानसभेला सगळ्यांनी एकत्रितपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहायचं आहे.
शहाजी भाऊ, आपल्याकडं मोहोळ विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी होती, अक्कलकोटची होती आणि यावेळी भारतीय जनता पक्षानं शहर मध्यची जबाबदारी देण्याचं काय कारण असावं?
जय श्रीराम.
मी एक भारतीय जनता पार्टीचा पंच्याण्णव पासूनचा कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडे म्हणजे बघताना म्हणजे सगळे इथून तिथून काँग्रेस असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो आणि पार्टी ज्या ठिकाणी आदेश देते त्या ठिकाणी जाऊन काम करायचं प्रामाणिकपणे हे आमच्या मुळातच आहे. त्यामुळं पार्टीला वाटलं असेल की ज्या ठिकाणचं आता कुठंतरी मोहोळ आहे, अक्कलकोट आहे, दोन्ही आमदार त्या ठिकाणचे निवडून आलेले आहेत गेल्या वेळेसचे, आणि आत्ता देवेंद्र कोठेसारखा एक चौतीस वर्षाचा तरुण थोडासा नौका आहे आणि त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीच्या अनुभवाचे कोणतरी जास्त पार्टीची लोक असली पाहिजे असा अंदाज माझा असू शकतो, म्हणून मला ती जबाबदारी दिली असेल असं माझं मत आहे.
पण देवेंद्र तुमच्या आणि तुमच्या संघटनेच्या कसोटीला उतरतायत का सध्या प्रचारात?
नाही, शंभर टक्के तो कसोटीला उतरणारा कार्यकर्ता आहे आणि एवढ्या कमी वयात सुद्धा त्याच्याकडे समज म्हणजे अतिशय चांगली आहे आणि ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं तिकीट त्याला मिळू शकतं याचाच अर्थ आहे की तो कसोटीमध्ये नक्कीच पास आहे.
हम्म. म्हणजे अर्धी लढाई तिथंच जिंकली.
तो अर्धी लढाई नक्की त्यांनी तिकडे जिंकलेली आहे आणि येणाऱ्या वीस तारखेनंतर तेवीस तारखेच्या निकालातून सुद्धा पूर्ण लढाई तेच जिंकतील हा मला विश्वास आहे.
हम्म. पण दादा, एकीकडं म्हणजे काका पुतणे हे महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच म्हणजे वादाचे आणि चर्चेचे विषय असतात. आपल्या सोलापूर शहरात देखील की तुमचे काका वेगळ्या पक्षातून शेजारच्याच मतदारसंघातून लढतायत आणि तुम्ही मध्यमधून लढतायत. घरात कधी या मुद्द्यावरून काय होतं का?
मी माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या संस्कारातनं त्यांच्याकडनं राजकारणाचे बालकडू घेऊन तयार झालो. त्यांच्या निधनाच्या पश्चात माझ्या काकांनी मी असेल किंवा माझा लहान भाऊ म्हणजे महेश अण्णांचा चिरंजीव प्रथमेश, त्यांना दोघांना त्यांनी फ्रीडम ऑफ वर्क दिलेलं आहे. ते अनेक वेळा मीडियामध्ये पण बोललेत की दोघांनी त्यांचे त्यांचे राजकीय निर्णय स्वतंत्रपणे घ्यायचे आहे, मी त्यांना कुठली अडकटी आणणार नाही.
हम्म.
माझी विचारधारा, माझी सगळ्या गोष्टी मी हे, हे विचार केल्यानंतर मला लक्षात आलं की मी भाजपाच्या विचारधारेच्या कुठेतरी जवळ आहे आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कर्तृत्वावरती एक विश्वास होता आणि मग मी निर्णय घेतला की साहेबांवरती विश्वास ठेवून भाजपामध्ये प्रवेश घ्यायचा आणि त्यात फडणवीस साहेबांनी माझं पालकत्व स्वीकारलं. त्यामुळं मग मी कशाचीही मनात शंका न करता निर्णय घेऊन भाजपामध्ये प्रवेश केलो आणि त्यांना त्या गोष्टीची कदाचित मनात आधीपासून एक कल्पना होती की आपण ह्याला फ्रीडम दिलेला आहे आणि हा भविष्यात असा निर्णय घेऊ शकतो.
हा.
त्यामुळं त्यानंतर न कधी याबाबत कुठली चुकीची चर्चा किंवा संवाद घरात झाला नाही. एका घरातच आम्ही राहतो, परंतु फॅमिली रिलेशन आमचे मेंटेन आहेत. पॉलिटिकल कुठेही आमच्या दोघांचं एकमेकाला इंटरफेरन्स होत.
आता इकडं मजबूत पालक देवेंद्र भाऊंसारखा तुमच्या पाठीशी आहे, शहाजी भाऊ सारखी आपली स्थानिक नेते मंडळी तुमच्या पाठीशी आहे, मग केवळ हिंदुत्व या मुद्द्यावर मध्यचा विकास कसा होणार?
सर, केवळ हिंदुत्व नाही सर, आपण भाजपा कधी जातीवाद किंवा धर्मवाद करत नाही, परंतु समोर एम I am सारखा पक्ष येऊन ज्यावेळेस हे विष पेरण्याचं काम करतं, आता उदाहरण तर घ्यायचं म्हटलं तर साहेब, आपण संपूर्ण महाराष्ट्र ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्या छत्रपती संभाजी महाराजांना आराध्य दैवत मानतो, त्या औरंगाबादचं नामांतर ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगर झालं तर सगळ्यात पहिला विरोध कोण केला तर एम I एमने केलेला आहे. मग त्या पक्षाची विचारधारा आपण राष्ट्रहिताची किंवा सर्व धर्म समभावाची कशी म्हणू शकतो? ते त्याप्रमाणे वागतात. मग कुठेतरी आपण सजग राहिलं पाहिजे, म्हणून आम्ही फक्त लोकांना सजग करण्याचं काम करतो.
काम कर. तर विकासाचं व्हिजन या मतदारसंघासंदर्भात तुमचं काय आहे?
सर, मी महानगरपालिकेत दहा वर्ष काम करताना माझ्या प्रभागात लोकांना पाण्यासाठी मोटरी लावायला लागायच्या. मी नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर पहिल्या दुसऱ्या मजल्यावरती बिगर मोटर पाणी आलं. अशक्य वाटणाऱ्या सगळ्या गोष्टी मी दहा वर्षात करून दाखवल्या. तसंच आता प्रश्न शहर मध्य विधानसभेमध्ये आहेत. शहर मध्य विधानसभेची रचना भौगोलिक आणि सामाजिक दृष्ट्या सगळ्या समाजातल्या आणि सगळ्या परिसरातल्या प्रश्न वेगळे वेगळे आहेत. यंत्रमागधारकांचे प्रश्न वेगळे आहेत, बिडी कामगारांचे प्रश्न वेगळे आहेत, मधल्या भागात लोधी समाजाच्या आणि मोची समाजाच्या बांधकामाशी निगडीतले प्रश्न वेगळे आहेत, अलीकडच्या भागात कैकाडी समाज असेल सेटलमेंट भागातला, त्यांचे आरक्षणाच्या संदर्भातल्या किंवा घरकुलच्या बाबतीतले प्रश्न हे निश्चितच वेगळे आहेत. आणि एकंदरीत सोलापूरला शहराला रोज पाणी पुरवठा व्हावा अशी लोकांची अपेक्षा आहे. त्याचबरोबर विमानतळ जे आता नुकतंच उद्घाटन झालंय तिथून विमानसेवा सुरू व्हाव्या, ह्या सगळ्या लोकांच्या मनातल्या प्रश्न आता भारतीय जनता पार्टी व देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्णत्वास आलेले आहेत. विमानतळ उद्घाटन झालंय, उद्या दोन चार महिन्यात त्या ठिकाणी विमानसेवा उडान योजनेच्या माध्यमातून सुरू होणार आहे. उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनचं काम नव्याण्णव टक्के पूर्ण झालेलं आहे. ते काम झाल्यानंतर जवळपास एक दिवस आड लोकांना पाणी मिळणार आहे. म्हणजे आज जे पाच दिवसानंतर येतं, म्हणजे आठवड्यातनं एकदा, ते ते सुद्धा पाण्याचा बदल होणार आहे. मग हे याला सर आपण विकासच म्हणलं पाहिजे की विकास सुद्धा त्या ठिकाणी साधला जाणार आहे. विकासासोबत राष्ट्ररक्षण सुद्धा होणं गरजेचं आहे.
भाऊ, आता मध्यच्या विकासाबद्दल देव देवेंद्र बोललेच, परंतु लाडकी बहीण योजना याची सातत्यानं चर्चा होते, त्याच्याबद्दल विरोधी पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप चाललेत. तर लाडकी बहीण योजनेचा शहर मध्य आणि सोलापूर जिल्ह्यातल्या महायुतीच्या उमेदवारांना फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के लाडक्या बहीण योजनेचा फायदा सोलापूर जिल्ह्यातनी महाराष्ट्रात पण होईल आणि सोला शहर मध्यमध्ये तर चांगल्या प्रमाणात होईल. कारण जवळपास सोलापूर मध्य याच्यामध्ये एकशे चार झोपडपट्टी आहेत आणि तिथे खऱ्या अर्थानं ती गरज आहे की जी महिला, जी माता भगिनी हजार रुपयेमध्ये महिन्याचं धुणे भांडी करायला महिनाभर कष्ट घेते, त्यांचा सन्मान राखण्याचं काम महायुतीच्या सरकारने चांगल्या प्रमाणात केलेलं आहे. आणि ज्यांना गरज आहे, ज्यांना एक एक रुपयाचं महत्व आहे, त्याच माणसाला त्या पंधराशे रुपयाचं महत्व कळणार आहे. त्यामुळं त्या मतदारसंघामध्ये लाडक्या बहीण योजना ही योजना खूप गरजेची होती. अशी योजना आणून या महायुती सरकारने खऱ्याच सर्वसामान्य महिलांचा ज्या डोक्यावर दिवसभर कामाचं बोजा घेऊन किंवा भाजी विकून किंवा धुणे भांडी करून जे आपला प्रपंच चालवतात त्यांच्यासाठी पंधराशे रुपये म्हणजे दीड लाखाच्या मोलाचे आहेत आणि म्हणून त्याचा नक्कीच या योजनेचा फायदा हे त्या मतातून दिसणार आहे.
शहाजी भाऊ, जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा या निवडणुकीत कसा परफॉर्मन्स राहील?
जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेस नक्कीच भारतीय जनता पार्टीचे अकरा पैकी सहा आमदार होते आणि यावेळेस सहा आमदार आमचे तसेच अबाधित राहतील. एक आमदार आम्हाला म्हणजे अडचणीचा वाटतो, परंतु त्या ठिकाणी देवेंद्रसारखा प्लस आमदार कोठेसारखा या ठिकाणी ती भूमिका नक्कीच ते एक मायनसला एक प्लस करण्याची भूमिका होणार आहे. आणि परत एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार देणारा सुद्धा जिल्हा, छोटा जिल्हा असून सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये नक्कीच सहा आमदार आमचे तसेच्या तसे अबाधित राहतील.
भाऊ, तुम्हा दोघांचेही म्हणजे तसं गॉडफादर देवेंद्र फडणवीस आहेत, तर ते महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते म्हणून व्हायला आवडेल की मुख्यमंत्री म्हणून?
हो, देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्रीच व्हायला मला आवडतील.
हम्म.
शंभर टक्के तेच मुख्यमंत्री व्हावे अशी स्वामी चरणी, तुळजाभवानी चरणी, पांडुरंग चरणी आम्ही प्रार्थना करतो. कारण त्यांनी जे पाच वर्षामध्ये जे सरकार चालवलं होतं स्वतः मुख्यमंत्री असताना, त्याची जाणीव कुठंतरी या मागच्या नंतर आम्हाला झालेली आहे आणि लोकांना सुद्धा झालेली आहे. सगळ्या अंगाने त्या त्यांनी जे प्रशासनावर जे कमांड ठेवली होती ती कमांड कुठंतरी कमी अधिक होते झाली का काय अशी लोकांमध्ये कुजबूज होती. पण मला जर विचारलं साहेब तर शंभर टक्के देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे अशी माझी आणि तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे.
तर देवेंद्र दादा, शहाजी भाऊंचे म्हणजे इच्छा देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे अशी आहे, याचा अर्थ आमदारांची संख्या तुमच्यासारख्या वाढली पाहिजे. तर तुम्ही ही संख्या वाढवण्याच्या दृष्टीनं सध्या मतदारसंघातलं तुमचं रुटीन कसं चाललेलं आहे?
सर, आता रोज दैनंदिन पदयात्रा सकाळ आणि दुपारच्या टप्प्यात असे दोन वेळा होतात. पदयात्रा संपल्यानंतर दुपारी आणि सायंकाळच्या सत्रात काही कॉर्नर बैठका असतील, कॉर्नर सभा असतील, व्यापारी वर्ग असतील, प्रतिष्ठित नागरिकांचे जे की वोटर्स आपण म्हणतो त्यांना आम्ही भेटतो, व्यक्तिगत संवाद साधतो. आणि भाजपाला मतदान फक्त एका मतदारसंघापुरतं नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघासाठी आपण प्रचार करावा असं आम्ही त्यांना विनंती करतो. आणि मुळात लाडक्या बहिणींनीच आता संकल्प केलेला आहे, लाडक्या बहिणींनी ठरवलंय की लाडका भाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. त्यामुळे निश्चितच ही निवडणूक साहेब या योजनेमुळे आमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे करून.
तर हे होते सोलापूर शहर मध्य मधील विधानसभा निवडणुकीतील उमेदवार देवेंद्र कोठे आणि भारतीय जनता पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य शहाजीभाऊ पवार. मी भारतीय जनता पक्षाला देवेंद्र कोठे यांना राज्यातील डिजिटल पत्रकार आणि आमच्या संघटनेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक तरुण तुर्कांची फळी भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीनं तयार करू पाहतोय याचं उदाहरण म्हणून सोलापूर शहर मध्य विधानसभेतील त्यांचे उमेदवार देवेंद्र कोठे आणि एकूणच त्यांची मांडणी दिसते हे मात्र जाता जाता आवर्जून सांगितलं पाहिजे. जय हो महाराष्ट्र.